असा भयानक पाऊस पडतोय. सकाळ सकाळचं टायमिंग आहे, हे सकाळचं टायमिंग आहे. मी आलेले आहे टेरेसवरती. तर टेरेसवरती झाडं पण बघितली, पाऊस पण दिसतोय, खूप पाऊस आहे, म्हणजे वारा वगैरे सुटलेला आहे असा. आणि आज आहे सुट्टी गुरुपौर्णिमेची, तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सुट्टी असल्यामुळे सर आहेत घरात, तर आणि सरांचं चाललेलं त्यांचा व्हिडिओ बनवायचा. तर आता काय मी दाखवते तुम्हाला एक, सर काय दाखवत आहेत तुम्हाला, तर मी दाखवते आता बघा.
नमस्कार सर्वांना. आज आहे गुरुपौर्णिमा व गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण तुम्हाला शूटिंग करण्यासाठी आम्ही कोणतं इक्विपमेंट वापरतो आहे त्याबद्दल माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्याला बरेचसे स्टँड मिळतात, मोबाईलला आपण अटॅच करू शकतो, पण त्या स्टँडची ताकद किंवा त्याची टिकाऊपणा अगदी फ्लेक्झिबल असतं, इझिली तो मोडू शकतो किंवा हवेनंसुद्धा तो पडू शकतो, तेवढी त्याच्यामध्ये स्टॅबिलिटी किंवा ताकद नसते. त्यासाठी आता आम्ही तुम्हाला एक वस्तू दाखवतो आहे कशा पद्धतीने तयार केलेली आहे ते तुम्ही पहा. आणि तुम्ही जर व्हिडिओ शूटिंग करणार असाल तर या स्टँडचा वापर अगदी कमीत कमी खर्चामध्ये हे स्टँड तयार केलं जातं, ते आपण आता पाहणार आहोत. स्टँड आपण तयार केलेलं आहे. हे 0.75 इंची GI pipe आहे, ट्यूब आहे आणि पोकळ आहे. त्याच्यामध्ये फक्त सिंपल आहे, एक 2 फूट ते 2.5 फूट उंचीची पाईप आहे आणि त्याला खाली 9-9 इंचाचे 2 पीस अधिक चिन्ह केलेलं आहे, त्यामुळे ही कुठेही आपण ठेवू शकतो. अशा पद्धतीनं किती हवा आली काय आली तरी हे बाजूला त्याचं वेट असतं याच्यामध्ये आणि हे पोकळ आहे. आता याच्यामध्ये आम्ही एक टिक, आपली जी स्टिक असते ती स्टिक आपण याच्यामध्ये उंची कमी जास्त या ठिकाणी करू शकतो किंवा कसाही लँडस्केप शूटिंग करू शकतो आणि कुठेही आपण नेऊ शकतो. हे आपण कुठेही जरी पिकनिकला गेलो, कुठं दुसऱ्या गावी गेलो तर हे न्यायला सोपं आहे. तर अशा पद्धतीनं याचा जो खर्च आहे, याचं मजुरी फक्त या ठिकाणी कटिंग आणि माईक पाहिजे त्याला. झालं आहे की हे असं अधिक चिन्ह केलेलं आहे, हे पोकळ आहे पूर्ण पाईप आणि हे मात्र करताना फक्त काटकोनामध्ये वळंब्यात ते वेल्डिंग करून तुम्ही जर वेल्डिंग करणाऱ्यांच्याकडून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये हा पोकळ आहे, इथं तुमचं इथं बसणारा तुम्ही स्टिक घ्यायची आहे मोबाईलची, ती 100 रुपयेपर्यंत स्टिक येते. आणि ते आता लेटेस्ट ज्या स्टिक आलेल्या आहेत त्याला ब्लूटूथ आहे आणि ब्लूटूथवरून तुम्ही खिशातून तुम्ही ते ब्लूटूथ ऑपरेट करू शकता, ऑन ऑफ करू शकता. त्यासाठी तुम्हाला मोबाईलवरती स्विच ऑन ऑफ करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने ही याचा खर्च मी तुम्हाला सांगतो. ह्या पाईपचा खर्च आहे एक 150 रुपये आणि मजुरी एक 150 रुपये, असे 300 रुपयात ही स्टँड मजबूत होतं. हे जरी वरून पडलं काय झालं तर हे काय मोडण्याची भीती नसते. मात्र जे चायनीज जे येतात ते अगदी हलके आहेत. तर अशा प्रकारचे स्टँड तुम्ही करून घ्या. सेल्फी स्टिक पण आपण घेतलेली आहे आणि आता ही सेल्फी स्टिक मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जुनी आहे, पण आता नवीन निघालेलं आहे त्या ब्लूटूथ असतं. ब्लूटूथचं बटन आपण खिशामध्ये ठेवू शकतो आणि त्याच्यावर ऑन ऑफ करू शकतो. आणि ही आपण ठिकाणी आपण इन्सर्ट केली आणि याला आपल्याला कमी जास्त उंची कमी करू शकतो. आपल्याला उंच शूटिंग घ्यायचं आहे उंचीच्या कुठल्याही डायरेक्शनला किंवा काय, आणि अशा पद्धतीने हे बाकी आहेच, इझिली पडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. मात्र स्टिक घेताना काळजी काय घ्यायची आहे की ह्या जे 0.75 इंच पाईप आहे त्याच्यात बसणारी स्टिक शक्यतो तुम्ही खरेदी करा, नाहीतर मोठी खरेदी केली तर याच्यामध्ये हे बसणार नाही. त्यासाठी मग तुम्हाला काय करावं लागेल, इथं थोडासा एक 6 इंचाचा पीस मोठ्या साईजचा त्याला वेल्ड करावा लागेल. जर तुमच्याकडे स्टिक मोठी असेल तर 1 इंचाची पाईप इथं जोडावी लागेल. अशा पद्धतीने हे तुम्ही स्टँड तयार करू शकता. तर हा मोबाईल आहे, अशा पद्धतीने आपण जो स्टिकला लावतो तशा पद्धतीने इथं लावू शकता तुम्ही. इथं अशा पद्धतीने हे तुम्ही लावून शूटिंग करू शकता. लावून इथं कमी जास्त करू शकता. हे असं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा इथं फिट करू शकता, टिल्ट करू शकता. कुठल्या अँगल आपण स्टिकचा वापर तुम्हाला सर्वांना माहीत आहेच. फक्त स्टिक घेताना तुम्ही योग्य साईजची घ्या, पाईपच्या साईजची. ब्लूटूथची स्टिक आता निघालेली आहे, ती वापर तुम्ही करू शकता. आवाज येतो.
तर अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, आम्ही कसा देशी जुगाड केलेला आहे शूटिंग घेण्यासाठी स्टँडचा. तर बघा तो करून तुम्ही, आणि तसं स्टँड तुम्ही करून घेऊ शकताय स्वतःला.
इकडे आता तर पावसाचं भरपूर जोरदार वातावरण आहे आणि आज सुट्टी आहे, त्यामुळे जेवणाला अजून निवांत आहे. जेवणाला काय सुरू केलेलं नाही आहे. ते आता खाली जाऊन मी आता जेवण बनवायला चालू करणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला मी शूटिंग करताना जेवण रेसिपीच्या वेळेला जास्त उपयोगाला येतं हे स्टँड. म्हणजे स्टँडला लावलं मोबाईल आपला आणि रेसिपी बनवायला सुरू करते, त्यावेळी ह्याचा जास्त उपयोग होतो आहे. किंवा जर आपल्याला बसून बोलायचं असलं तर त्यावेळी एक उपयोग होतो. म्हणून आम्ही हे स्टँड करून घेतलेलं आहे. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ. Bye bye.